नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी प्राध्यापक Dr. Varsha Bhosale. तर विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खर्च वक्राची प्रवृत्ती म्हणजे बिहेवियर ऑफ कॉस्ट कर्व्स याच्यामध्ये अल्पकालीन आणि दीर्घकालीन खर्च वक्र यांचे सविस्तर चर्चा करणार आहोत. तर खर्च विश्लेषणामध्ये बघा, विविध प्रकारच्या खर्च संकल्पनांचा आपण इथं विचार करणार आहोत. म्हणजे या संकल्पनांच्या आधारावर उत्पादन संस्थेच्या अल्पकालीन आणि दीर्घकालीन खर्च वक्रांचे स्वरूप आपण इथं समजून घेणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, अर्थतज्ज्ञांच्या मते उत्पादनात बदल करीत असताना अल्पकाळ आणि दीर्घकाळ असा भेद करणं काय आहे, आवश्यक आहे. म्हणजे अल्पकाळामध्ये सर्व घटक अलवचिक असतात आणि दीर्घकाळामध्ये सर्व घटक लवचिक असतात. त्यामुळं काय होतं, अल्पकालीन आणि दीर्घकालीन खर्चाच्या प्रवृत्तीमध्ये फरक पडतो आणि हेच खर्चाच्या म्हणजे खर्चवक्राच्या सहाय्याने आपल्याला स्पष्ट करता येते. आता बघा, अल्पकालीन खर्चवक्र आपल्याला जर समजून घ्यायचं असेल तर व्यवसाय संस्थेचे जे काही अल्पकालीन खर्च आहेत म्हणजे short term cost of firms हे जे काय आहेत, तर त्याच्यामध्ये बघा इथं कोष्टकामध्ये दिलेले आहे, अल्पकाळामध्ये सरासरी आणि सीमांत खर्च यामध्ये स्थिर आणि बदलता खर्च असतो. अल्पकाळामध्ये सरासरी आणि सीमांत खर्च यामध्ये स्थिर आणि बदलता खर्च असतो. म्हणजे एकूण खर्चाचे दोन प्रमुख प्रकार आहेत. लक्षात आलं? म्हणजे अल्पकाळातील खर्चाच्या आकडेवारीनुसार खर्च वक्र काढले जातात. आता बघा, कोष्टकामध्ये दाखवलं आहे की अल्पकाळातील खर्च आपण काय केलेलं आहे, मोजलेत आणि त्याच्यावरून अल्पकाळात खर्च आणि खर्च वक्राचे आकार आणि त्या संबंधित जे काय आकृती आपण दर्शवणार आहोत ती आकृती समजून घेणार आहोत. तर या कोष्टकामध्ये बघा, एकूण उत्पादन, एकूण स्थिर खर्च, एकूण बदलता खर्च किंवा एकूण खर्च, सरासरी स्थिर खर्च, सरासरी बदलता खर्च आणि एकूण खर्च आणि शेवटी सीमांत खर्च. तर हे जे काय एकूण उत्पादन हे क्यूनं दाखवलंय, एकूण स्थिर खर्च हा TFCनं दाखवलंय, TFCनं दाखवलंय. बघा, एकूण खर्च हे क्यूनं दाखवला आहे, एकूण स्थिर खर्च TFC, एकूण बदलता खर्च हा TVCनं दाखवला आहे, एकूण खर्च हा TCनं दाखवला आहे आणि सरासरी स्थिर खर्च हा AFCनं दाखवला आहे, सरासरी बदलता खर्च हा AVCनं दाखवला आहे, नंतर सरासरी एकूण खर्च हा ATCनं दाखवला आहे, नंतर सीमांत खर्च हा मार्जिनल कॉस्ट म्हणजे सीमांत खर्च हा MCनं दाखवला आहे. तर विद्यार्थ्यांनो, हे जे काही वक्र आहेत हे वक्र समजून घेण्यासाठी आपण आता आकृतीकडे वळूया. तर आकृतीमध्ये बघा, अल्पकालीन खर्च वक्र हा क्ष अक्षावर उत्पादित नगसंख्या, लक्षात आलं, या क्ष अक्षावर काय केलंय, उत्पादित नगसंख्या या क्ष अक्षावर आणि य अक्षावर अल्पकालीन उत्पादन खर्च मोजले. ह्या य अक्षावर हे अल्पकालीन उत्पादन खर्च मोजला आहे. आता बघा, सरासरी स्थिर खर्च म्हणजे AFC, सरासरी स्थिर खर्च कोणता, हा जो AFCनं दाखवला आहे, हा जो आहे सरासरी स्थिर खर्च हा AFCनं दाखवलेला आहे. तर उत्पादनात जसजशी वाढ होत जाते तसतसा सरासरी खर्च काय होतो, हा एकूण उत्पादन नगसंख्येवर विभागला जातो आणि त्यामुळं काय होतं की तो क्रमाक्रमाने घटत जाताना दिसून येतो. आणि सरासरी स्थिर खर्च म्हणजे AFC वक्रावरील सर्व बिंदू असलेल्या सरासरी स्थिर खर्चाचा उत्पादन नगाशी असलेला गुणाकार हा सर्वत्र काय होतो, सारखा असतो. म्हणजे बघा की सरासरी स्थिर खर्च घटत असल्यानं सरासरी बदलता खर्च आणि सरासरी एकूण खर्च ह्या दोन वक्रातील अंतर सुरुवातीला जास्त आणि नंतर तो कमी कमी होत जातो. लक्षात आलं? इथं सुरुवातीला हे जे अंतर आहे सुरुवातीला हे जास्त म्हणजे क आणि ड, आणि नंतर काय होतं, कमी कमी होत जातं. म्हणजे काय की ब बिंदूपर्यंत घटत येतो. ब बिंदू कुठं आहे, इथं ब बिंदूपर्यंत काय होतो, घटत येतो आणि ब बिंदूच्या ठिकाणी तो काय होतो, न्यूनतम म्हणजे कमी होतो. आणि त्याच ठिकाणी बघा अल्पकालीन सीमांत खर्चाचा वक्र म्हणजे कोणता, SMC, अल्पकालीन सीमांत खर्चाचा वक्र, हा जो वक्र आहे हा वक्र त्या वक्राला खालून काय केलेला आहे, छेदून जातो. म्हणजे हे जे काय वक्र आहेत हे याला खालून असा छेदून जातो. म्हणजे ब बिंदूपर्यंत अल्पकालीन सीमांत खर्च म्हणजेच SMC वक्र हा सरासरी बदलता खर्च म्हणजे सरासरी बदलता खर्च कुठला, AVC, हा जो आहे AVC याला खाली आढळतो. म्हणजे ब बिंदूनंतर सरासरी बदलत्या खर्चामध्ये AVC काय होते, वाढ होते. आणि याचा अर्थ काय होतो की सरासरी बदलत्या खर्चात वाढ किंवा घटीच्या मानाने सीमांत खर्च हा SMC म्हणजे वाढ किंवा घट वेगाने होत जाते. कारण काय की स्थिर खर्च हा सातत्याने घटतो. लक्षात आलं? म्हणजे सरासरी एकूण खर्च हा क बिंदूपर्यंत घटून क बिंदूपाशी जो न्यूनतम पातळी गाठतो. म्हणजे कुठला, हा क बिंदू, क बिंदूपासून काय होतो, इथं न्यूनतम पातळी गाठतो. लक्षात आलं? इथं क बिंदू आहे. तर पुढं याचं कारण काय, क बिंदू गाठतो म्हणजे याचं कारण काय की या बिंदूतून सरासरी स्थिर खर्चातील घट आणि सरासरी बदलत्या खर्चातील वाढ, बघा घट आणि वाढ ही जी काय समान झालेली असते, म्हणजे क बिंदूनंतर मात्र सरासरी एकूण खर्च हा सरासरी बदलत्या खर्चातील म्हणजे AVC, A सरासरी बदलत्या खर्चातील हा AVC ह्या खर्चातील वाढीचं जे काय प्रमाण आहे हे सरासरी स्थिर खर्चातील घटीच्या प्रमाणापेक्षा जास्त आहे, घटीच्या प्रमाणापेक्षा जास्त आहे. म्हणजे बघा अल्पकाळातील सीमांत खर्च वक्र हा सरासरी बदलता खर्च म्हणजे SMC आणि AVC, हा जो SMC आणि AVC हा AVC आणि सरासरी एकूण म्हणजे ATC या खर्चाच्या दोन्ही वक्रांना काय होतो अनुक्रमे ब आणि क, लक्षात घ्या अनुक्रमे इथं ब आणि इथं क या त्यांच्या न्यूनतम बिंदूच्या खालून वर छेदून जातो. लक्षात आलं, इथून असं खालून वर छेदून जातो. तर अल्पकाळात सीमांत खर्च आणि सरासरी एकूण खर्च यांचा जो काय इंग्रजीमधील यू अक्षरासारखा त्यांचा आकार येतो. म्हणजे याचं कारण काय की सुरुवातीला खर्च घटतो, नंतर ठराविक बिंदूपर्यंत तो स्थिर होतो आणि पुन्हा वेगाने वाढतो. म्हणून घट, स्थिर आणि वाढ, लक्षात घ्या, घट, स्थिर आणि वाढ या तीन मुख्य प्रवृत्ती सरासरी एकूण खर्चाच्या संदर्भात आपल्याला आढळून येतात. तर अशा पद्धतीनं अल्पकालीन खर्चाचा वक्र हा आपण इथं सविस्तर चर्चा केलेला आहे. आता दीर्घकालीन खर्च वक्र, आता बघा दीर्घकाळात उत्पादन खर्चामध्ये स्थिर आणि बदलते असे विभाजन केले जात नाही जसं अल्पकाळामध्ये केलं जातं. लक्षात घ्या, दीर्घकाळामध्ये काय होतं की सर्वच खर्च बदलते असतात, कारण दीर्घकाळामध्ये आपल्याला काय असतो, स्पेस असतो, काळ असतो, कालावधी ठरवलेला असतो किंवा वेळ असतो, तसं अल्पकाळामध्ये नसतं. म्हणजे व्यवसाय संस्था दीर्घकाळामध्ये उत्पादन तंत्रामध्ये आवश्यक तो बदल करू शकतात आणि नवीन उत्पादन गुंतवणूक केली जाते, म्हणजे नवीन कामगार, नवीन कच्चा माल किंवा पर्यायी इंधन यांचा वापर तो आपल्या वेळेनुसार करू शकतो. म्हणजे दीर्घकाळामध्ये तो त्या गोष्टी करू शकतो. आणि त्यामुळं काय होतं की अल्पकाळाच्या तुलनेनं दीर्घकाळामध्ये खर्चाची व्याप्तीसुद्धा काय असते, मोठी असते. अल्पकाळात मात्र खर्चाची व्याप्ती काय होते असते, कमी असते. आता बघा अल्पकाळातील खर्च वक्र म्हणजेच काय की अल्पकाळातील खर्च वक्रांची बेरीज म्हणजेच दीर्घकालीन खर्च वक्र. आता दीर्घकालीन खर्च वक्र म्हणजेच काय की अल्पकाळातील खर्चांची बेरीज. आता दीर्घकाळात व्यवसाय संस्था उत्पादन खर्च घटवण्याचा प्रयत्न करते, म्हणजे उत्पादनाच्या अविभाज्यतेमुळे दीर्घकालीन खर्च वक्र हा इंग्रजीतील यू अक्षरासारखा येतो. लक्षात घ्या, उत्पादनाच्या अविभाज्यतेमुळे दीर्घकालीन खर्च वक्र हा इंग्रजीतील यू अक्षरासारखा येतो. लक्षात घ्या. तर हे महत्त्वाचं आहे की यू अक्षरासारखा का येतो हे आपण पुढं बघणारच आहे. उत्पादनाच्या अविभाज्यतेमुळे दीर्घकालीन खर्च वक्र हा इंग्रजीतील यू अक्षरासारखा येतो. म्हणजे उत्पादनाच्या सर्व घटकांची कार्यक्षमता वापरण्याचा प्रयत्न व्यवसाय संस्था करते. म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये उत्पादन घेण्याचा प्रयत्न व्यवसाय संस्था करते आणि हा व्यवसाय संस्थेचा मुख्य हेतू असतो. म्हणून उपलब्ध साधनसामग्रीचा वापर दीर्घकाळामध्ये व्यवसाय संस्था करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे सुरुवातीला काय होते की उपलब्ध क्षमतेपेक्षा कमी उत्पादन व्यवसाय संस्था करते आणि म्हणून काय होतं की दीर्घकालीन खर्च वक्राच्या डावीकडील बाजू अल्पकाळाचा खर्च वक्राला उपलब्ध क्षमतेपूर्वी काय होते, स्पर्श करते. आणि दीर्घकाळाची जी काही न्यूनतम पातळी आहे ती असताना त्याच ठिकाणी काय होते, अल्पकाळामध्ये ती पातळीसुद्धा न्यूनतम होते, म्हणजे कमी होते. आणि दीर्घकाळामध्ये सरासरी खर्च काय होतो, उजवीकडील बाजूस अधिक्याची स्थिती म्हणजे जास्त स्थिती दर्शवते. म्हणजे अल्पकाळामध्ये सरासरी वक्र हा दीर्घकाळ सरासरी खर्च वक्राला अशा बिंदूमध्ये तो स्पर्श करताना आपल्याला दिसून येतो की ज्या ठिकाणी उपलब्ध उत्पादन क्षमतेपेक्षा जास्त उत्पादन केलेलं असतं. आता थोडक्यात सांगायचं म्हणजे काय की सरासरी अल्पकाळामध्ये बघा, अल्पकाळामध्ये सरासरी खर्चाचा वक्र हा न्यूनतम बिंदूनंतरचा भाग दीर्घकालीन सरासरी खर्च वक्राला स्पर्श करीत असतो. लक्षात घ्या, म्हणजे दीर्घकाळामध्ये व्यवसाय संस्थांचे सरासरी खर्च न्यूनतम पातळीला आलेले असतात. लक्षात आलं? तर आकृती आपण इथं दर्शवलेलीच आहे. तर आकृतीमध्ये बघा दीर्घकालीन खर्चाची जी स्थिती आहे ती स्थिती स्पष्ट केलेली आहे. तर आकृतीमध्ये बघा उभ्या म्हणजे अ य अक्षावर उत्पादन खर्च मोजलेला आहे. अ य अक्षावर काय केलेलं आहे, उत्पादन मोजलेलं आहे. अ आणि इथं आपण उत्पादन अ आणि य अक्षावर आपण काय केले, हे उत्पादन खर्च मोजलेला आहे. तर बघा म्हणजे दर्शवलेला आहे. आणि अक्ष अक्षावर उत्पादित नगसंख्या दर्शवलेला आहे. अ आणि क्ष अक्षावर ही उत्पादन नगसंख्या. आता बघा दीर्घकालीन खर्च म्हणजे LAC, दीर्घकालीन खर्च हा जो हा मोठा यू आकारासारखा म्हणजे एक वाटीसारखा दिसतोय किंवा यू आकारासारखा दिसतोय, हा दीर्घकालीन खर्च LAC.
वक्राला अल्पकाळ खर्च वक्र म्हणजे SAC. आता SAC हे जे काही खर्च वक्र आहेत अनुक्रमे हा 1, हा 2, 3, 4, 5, हे जे काय अनुक्रमे 1, 2, 3, 4, 5 हे जे काय अल्पकाळातील खर्च वक्र आहेत हे अ, क, ड, ई आणि र या बिंदूमध्ये स्पर्श करतात. कोणते कोणते बिंदू आहेत बघा इथं स्पर्श करणारे, इथं अ, क, ड, ई आणि र या बिंदूमध्ये अल्पकालीन खर्च वक्र हे अनुक्रमे 1, 2, 3, 4, 5 या अनुक्रमे काय केलेले आहेत, कोणत्या बिंदूशी अ, क, ड, ई, र या बिंदूत स्पर्श करतात. आणि हे सर्व वक्र काय होतात दीर्घकाळामध्ये, म्हणजे हे सर्व वक्र काय आहेत की दीर्घकाळात व्यवसाय संस्थेचे खर्चात बदल केल्यामुळं दुसऱ्या अल्पकालीन खर्च वक्रातील क बिंदूच्या ठिकाणी व्यवसाय संस्थेच्या खर्चाची प्रवृत्ती काय करतात, घटत आहे. म्हणजे इतर उत्पादनात मात्र वाढ होत आहे. अशा ठिकाणी वाढते उत्पादन आणि घटता उत्पादन खर्च आपल्याला इथं काय होतो, दिसून येतो. म्हणजे वक्रावरील क बिंदूच्या ठिकाणी बघा, वक्रावरील क बिंदूच्या ठिकाणी व्यवसाय संस्थेच्या खर्चाची प्रवृत्ती घटत आहे तर उत्पादनात मात्र वाढ होत आहे. अशा ठिकाणी काय होते, वाढते आणि उत्पादन आणि घटतं उत्पादन खर्च आपल्याला दिसून येतो. लक्षात आलं? म्हणजे इथं घटतं उत्पादन आपल्याला दिसून येतो. आता बघा, व्यवसाय संस्थेच्या अल्पकालीन खर्चात वाढ केल्यास अल्पकालीन खर्च 3 वर, अल्पकालीन खर्च 3 म्हणजे 1, 2, 3 वर दीर्घकालीन खर्चाला ड बिंदूमध्ये स्पर्श केला जातो. कुठे? इथं, सॉरी, इथं ड बिंदूमध्ये स्पर्श केला जातो. आणि या ठिकाणी अल्पकालीन खर्च वक्राने दीर्घकालीन खर्चाला ज्या बिंदूमध्ये म्हणजे स्पर्श केलेला आहे तो त्या ठिकाणी दीर्घकाळात खर्चाची म्हणजे खर्च वक्राची जी काय पातळी आहे ती कमीत कमी आहे. लक्षात आलं? कमीत कमी म्हणजे या ठिकाणी आपल्याला बघा इथं वाटीसारखं म्हणजे एक असा स्थिर स्थिर उत्पादन फल आणि स्थिर खर्च अशी स्थिती आपल्याला दिसून येते. म्हणजे उत्पादनाची पातळी M2 या ठिकाणी पूर्वीपेक्षा उत्पादन काय केलेलं आहे, वाढलेलं आहे. M2. लक्षात आलं तुमच्या की व्यवसाय संस्थेने अल्पकाळात खर्चामध्ये वाढ केली तर ई बिंदूच्या ठिकाणी काय होतं, अल्प आणि दीर्घकाळामध्ये खर्च यांची समानता निर्माण झाली. म्हणजे उत्पादनामध्ये M3 हे जे उत्पादन आहे परत M3 इथं काय केलेले आहे, वाढ झाली. म्हणजे इथं ई बिंदूमध्ये हा जो काही अल्पकालीन सरासरी खर्चाचा वक्र आहे असा वाढत जाताना दिसून येतो. म्हणजे पूर्वीची जास्त वाढ होते आणि त्यानंतर काय होतं की अल्पकाळात खर्चामध्ये वाढ होते आणि म्हणजे अल्पकालीन खर्चामध्ये वाढ उत्पादनात होणाऱ्या वाढीपेक्षा खर्चातील वाढ काय होते, अधिक होते. म्हणजेच काय होते की या ठिकाणी खर्चात वाढ, उत्पादनात घट अशी स्थिती दिसून येते. तर एका उत्पादन तंत्रात बदल केल्यानंतर पुन्हा बदल करण्यासाठी काही कालखंड लागतो आणि त्यामुळं काय होतं की दीर्घकालीन सरासरी खर्च पसरट किंवा यू आकाराचा असतो. लक्षात घ्या, दीर्घकालीन सरासरी खर्च वक्र हा पसरट किंवा पसरट वाटीसारखा किंवा यू आकाराचा येतो हे आपल्याला इथं दिसून येतंय. बघा, दीर्घकालीन खर्च वक्र हा जो आपल्याला इथं असा यू आकारासारखा किंवा पसरट वाटीसारखा दिसतो. तर ह्या दीर्घकालीन सरासरी वक्राचा आकार यू किंवा पसरट अक्षरासारखा का येतो याचं आपण कारणं पाहणार आहोत. तर पहिलं म्हणजे दीर्घकालीन खर्चाचा वक्र यू अक्षरासारखा का येतो, तर पहिलं असं कारण आहे की उत्पादन फलनाचा नियम, त्याच्या म्हणजे अल्पकालीन खर्च वक्राची बेरीज म्हणजेच दीर्घकालीन खर्च वक्र आपण पाहिलेलंच आहे आणि त्याचा यू अक्षरासारखा का येतो, तर पहिलं काय आहे, उत्पादन फलनाचा नियम. तर बघा, उत्पादन फलनाचा नियम दीर्घकाळाच्या संदर्भामध्ये दिसून येतो. म्हणजेच काय की सुरुवातीला वाढतं उत्पादन फल आणि घटतं उत्पादन खर्च आणि नंतर काय होतं की स्थिर उत्पादन फल आणि स्थिर उत्पादन खर्च आणि शेवटी घटतं उत्पादन फल आणि वाढता उत्पादन खर्च अशी जेव्हा स्थिती निर्माण होते तेव्हा काय होतो, दीर्घकालीन सरासरी वक्राचा आकार यू अक्षरासारखा येतो. हे उत्पादन फलनाच्या नियमामध्ये आपण इथं स्पष्ट केलं. आता दुसरं, मितव्ययता आणि अपव्यय म्हणजे फायदा आणि तोटा. बघा की व्यवसाय संस्थेचे आकारमान वाढल्यानंतर अंतर्गत आणि बहिर्गत अशा दोन्ही प्रकारच्या मितव्ययता व्यवसाय संस्थेला मिळत असते. म्हणजे अंतर्गत फायदे आणि बहिर्गत फायदे म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, मितव्ययता. आणि या दोन्ही मितव्ययता व्यवसाय संस्थेला मिळत असते आणि सर्व घटक सर्व खर्च काय होतो, घटत जातो. म्हणजे बहिर्गत मितव्ययतेचे हे जे काही लाभ आहेत ते लाभ व्यवसाय संस्थेला मिळत राहतात आणि त्याचा परिणाम काय होतो की मितव्ययतेप्रमाणे सुद्धा काही प्रमाणात अंतर्गत आणि बहिर्गत अपव्ययांना सामोरे जावे लागते. म्हणजे त्यामुळं काय होते की काही काळ स्थिर असतो, म्हणून मितव्ययता आणि अपव्यय हे सुद्धा या यू अक्षरासाठी कारणीभूत ठरतात. पुढचा मुद्दा असा आहे की संयोजकाचे कौशल्य आणि उपक्रमशीलता.
तर दीर्घकाळामध्ये व्यवसाय संस्थेचे आकारमान वाढते आणि सुरुवातीला संयोजक आपल्या कौशल्याचा आणि उपक्रमशीलतेचा पुरेपूर वापर करतो आणि त्यामुळं काय होतं की खर्च घटतो, परंतु आकारमान आणि व्याप्ती वाढत गेल्यानं काय होतं, संयोजकावर ताण येतो. हे महत्त्वाचं कारण आहे. तर पुढचा मुद्दा असा आहे की घटकांची अविभाज्यता. आता उत्पादनाचे काही घटक असं आहेत की बघा त्यांचे विभाजन करणं शक्य नाही. आता उदाहरणाद्वारे सांगूया की दीर्घकालीन श्रमिकांची कार्यक्षमता, कौशल्य, नंतर उत्पादकता वाढण्यास सहाय्य होते आणि यामुळं काय की दीर्घकाळामध्ये सरासरी उत्पादन हे खर्च वेगानं घटत जातं. म्हणजे दीर्घकाळात सरासरी उत्पादन काय होतं, सरासरी उत्पादन खर्च हा वेगाने घटत जातो आणि त्यामुळं घटकांची अविभाज्यता हे एक महत्त्वाचं कारण आहे. यू आकार किंवा पसरट भांड्यासारखा दीर्घकालीन खर्चाचा वक्र येण्यास हे एक महत्त्वाचं कारण आहे. शेवटचा आणि पुढचा मुद्दा आहे की नवीन तंत्राचा किंवा बदलांचा परिणाम. तर नवीन संयंत्र बसवणं व्यवसाय संस्थांचा सहज आणि शक्य असल्यामुळं, कारण व्यवसाय संस्थेसाठी दीर्घकालीन परिस्थिती असते, वेळ असतो आणि या जुनाट तंत्रात काय होते, सुधारणासुद्धा होते आणि त्यामुळं काय होतं की दीर्घकाळ सरासरी खर्चाचा पसरट आकार बनतो. लक्षात आलं? म्हणजे वरील जे काय तुम्हाला म्हणजे सांगितलेली जी काही कारणे आहेत ती कारणे व्यवसाय संस्थेच्या दीर्घकाळामध्ये खर्च वक्र यू आकारामध्ये येण्यास कारणीभूत ठरतात. म्हणजे उत्पादन खर्च व उत्पादनातील संबंधामध्ये बदल होत जातो आणि त्याचा परिणाम दीर्घकाळामध्ये अल्पकालीन खर्चाचे एकत्रीकरण होताना दिसून येतो. आणि यामध्ये काय होतं की एक विशिष्ट संबंध निर्माण होतो व त्यातून काय होतो, खर्च वक्र इंग्रजीतून यू आकार अक्षरासारखा धारण करतो किंवा पसरट भांड्यासारखा तो यू आकार आपल्याला दिसून येतो. तर अशा पद्धतीनं वेगवेगळे कारणं आहेत. तर अशा पद्धतीनं अल्पकालीन आणि दीर्घकालीन खर्चाचा वक्र आपण सविस्तर स्पष्ट केलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपण इथंच थांबूया. Thank you so much.